राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सुधारित संचमान्यता निकष सन दोन हजार चोवीस पंचवीस. आपण जर माझ्या चॅनल नवीन असाल, माझा व्हिडिओ आवडल्यास आपण तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे संदर्भात शासनाने आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नवीन संच मान्यतेसंदर्भात जी आर काढलेला आहे. सदर जी आरची प्रस्तावना. केंद्र शासनाच्या बालकाचा मोफत व सक्तीच्या अधि शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या धर्तीवर महाराष्ट्र बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा तयार करण्यात आलेले आहेत. सदर नियम संपूर्ण महाराष्ट्र राज्याला लागू असतील. सदर नियमातील कलम एक नुसार नजीकची शाळा म्हणजे neighbouring school means a school in respect of child in classes one to five. A school shall be established as far as possible within a distance of one kilometer of the neighborhood and has a minimum of twenty children in the age of group six to eleven years available and willing for enrollment in that school, and in classes six to eight a school shall be established as far as possible within a distance of three kilometer of the neighborhood and which has not less than twenty children in class five of the feeding primary school taken together available and willing for enrollment in that school. राज्यातील वयवर्ष सहा ते चौदा या वयोगटातील जात, वर्ग, लिंग मर्यादा ओलांडून सर्व बालकांना मोफत शिक्षण मिळावे या हेतूने उपरोक्त नियम तयार करण्यात आले आहेत. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या प्राथमिक, उच्च मा प्राथमिक, माध्यमिक शाळातील बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक एक अन्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंधरा निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये दिनांक आठ एक दोन हजार सोळा व दोन सात दोन हजार सोळा आणि दिनांक एक एक दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या आहेत.
तथापि सदर शासन निर्णयान्वये करण्यात येणाऱ्या पदनिश्चितीच्या प्रचलित निकषामध्ये अधिक सुस्पष्टता आणण्याच्या अनुषंगाने सर्व बाबीचा सर्वंकष विचार करण्याकरता तत्कालिक अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी दिनांक अकरा आठ दोन हजार वीस रोजी दिलेल्या मान्यतेनुसार समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार माननीय आयुक्त यांनी विविध शिक्षक संघटना आणि लोकप्रतिनिधी यांची यांच्याशी संच मान्यता निकषावर चर्चा केल्यानंतर दिनांक सात सात दोन हजार बावीसच्या पत्रान्वये संच मान्यता निकषाबाबतचा प्रस्ताव शासनाचा सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, शाळामध्ये संरचनात्मक बदल करणे इत्यादी बाब निकष विहित करण्याची शासन विचाराच्या विचाराधीन होती. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, शाळामध्ये संरचनात्मक बदल करणे इत्यादी बाबत संदर्भाधीन शासन निर्णय आणि यापूर्वी अस्तित्वात असलेले या आधीचे सर्व शासन निर्णय जे या निसर्गाशी निर्णयाशी विसंगत असतील ते अधिक्रमित करण्यात येत असून शासन आता पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय. बालकाच्या मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षकपदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षकपदे मंजूर करणे इत्यादी बाबतचे निकष पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. प्राथमिक शाळा, प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवी किंवा इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवी. शाळेचा प्रकार, गट, शाळेतील इयत्तेचा गट, विद्यार्थी संख्या, देय शिक्षक पदसंख्या, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या, पूर्वीच्या मंजूर पदाचा पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या. एक प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवी किंवा इयत्ता पहिली सातवी किंवा आठवी. गट एक ते पाच, इयत्ता पहिली ते पाचवी यापैकी कोणतीही इयत्ता. एक ते वीस पटाच्या शाळाकरता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेनुसार नियुक्ती. वीस ते साठ विद्यार्थी असेल तर दोन शिक्षक देय, पद मंजूर होण्यास किमान संख्या वीस आणि पूर्वीच्या पदास आरक्षण देण्यासाठी विद्यार्थी संख्या वीस. एकसष्ट ते नव्वद विद्यार्थी असेल तर देय शिक्षक तीन, नवीन संच मान्यतेनुसार शहात्तर विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदासाठी आरक्षण एकसष्ट विद्यार्थी. एक्क्याण्णव ते एकशे वीस चार शिक्षक, नवीन संच मान्यतेनुसार एकशे सहा विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास आरक्षण एक एक्क्याण्णव विद्यार्थी. एकशे एकवीस ते एकशे पन्नास पाच शिक्षक, नवीन संच मान्यतेसाठी एकशे छत्तीस आणि पूर्वीच्या पदास आरक्षण संरक्षण देण्यासाठी किमान एकशे एकवीस विद्यार्थी. एकशे एकावन्न ते एकशे ऐंशी सहा शिक्षक, नवीन पद मंजूर होण्यासाठी एकशे सहासष्ट विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास संरक्षण देण्यासाठी एकशे एकावन्न विद्यार्थी. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे दहा सात शिक्षक, नवीन पद मंजूर होण्यास एकशे शहाण्णव विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास संरक्षण एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी. दोनशे दहा विद्यार्थीपर्यंत आर टी ई निकषानुसार प्रति तीस विद्यार्थ्यामागे एक पद देय राहील. दोनशे अकरा ते दोनशे पन्नास आठ शिक्षक, नवीन पद मंजूर होण्यास दोनशे एकतीस आणि पूर्वीच्या पदास संरक्षण देण्यासाठी दोनशे दहा. दोनशे दहाच्या पुढे दोनशे दहा विद्यार्थी संख्येनंतर प्रति चाळीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. त्यानंतर कोणतीही एक इयत्ता असेल तर दहा ते पस्तीस विद्यार्थी एक शिक्षक, दहा किमान संख्या राहील, पदास संरक्षण देणारी किमान दहा संख्या राहील. छत्तीस ते सत्तर दोन शिक्षक, नवीन पदास मंजुरात त्रेपन्न विद्यार्थी आणि जुन्या पदास मंजुरात छत्तीस विद्यार्थी. एकाहत्तर ते एकशे पाच असेल तर तीन शिक्षक, नवीन याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आणि जुन्या याच्यामध्ये एकाहत्तर विद्यार्थी. एकशे पाचच्या पुढे गेल्यानंतर प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. अशा प्रकारचे बदल शासनाने प्राथमिक शाळाच्या वर्ग एक ते पाचच्या गटाकरता केलेले आहे. त्यानंतर इयत्ता सहा ते आठ कोणतीही दोन इयत्ता असेल, वीस ते सत्तर विद्यार्थी दोन शिक्षक मान्य, किमान पट वीस, मंजूर आरक्षणासाठी सुद्धा वीस. एकाहत्तर ते एकशे पाच विद्यार्थी असेल तर तीन शिक्षक, नवीन पद मंजूर होण्यास अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास आरक्षणासाठी एकाहत्तर विद्यार्थी. एकशे पाचच्या पुढे गेल्यानंतर प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. जर तीन इयत्ता असल्यास म्हणजे सहावी, सातवी, आठवी अशा तीन इयत्ता असल्यास वीस ते साठपर्यंत दोन शिक्षक, दोन्ही ठिकाणी वीस वीस विद्यार्थी नवीन पद निर्माण होण्यास आणि पूर्वीच्या पदास आरक्षण देण्यास. एकसष्ट ते एकशे पाच असेल तर तीन विद्यार्थी, नवीन पदासाठी अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास आरक्षणासाठी एकसष्ट विद्यार्थी. एकशे सहा ते एकशे चाळीस चार शिक्षक, नवीन संचमान्यतेसाठी एकशे तेवीस विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास आरक्षणासाठी एकशे सहा विद्यार्थी. एकशे एक्केचाळीस ते एकशे पंच्याहत्तर पाच शिक्षक, नवीन संच मान्यता पाचवं पद निर्माण होण्यासाठी एकशे अठ्ठावन्न विद्यार्थी आणि पाचव्या पदास आरक्षणासाठी पूर्वीप्रमाणे एकशे एक्केचाळीस विद्यार्थी. एकशे पंच्याहत्तरच्या पुढे गेल्यानंतर प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील.
एक पॉईंट एक इयत्ता पहिली ते पाचवीच्या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी आर टीच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे पंधरा अधिक एक बरोबर सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय राहील. म्हणजे पूर्वी जे एका विद्यार्थ्यासाठी एक शिक्षक मिळत होता, जसे की साठ अधिक एक एकसष्ट जर असेल तर पूर्वी तीन शिक्षक मंजूर होत होती. आता हे तीन पदा निर्माण होण्यासाठी तुम्हाला शहात्तर ही पट पटसंख्या निर्माण करावी लागेल. इयत्ता एक ते पाचवीच्या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. म्हणजे जे आरक्षण तुम्हाला त्या पटसंख्येनुसार मिळालेलं आहे ती पटसंख्या जर कमी झाली आणि पुन्हा तुम्हाला दुसऱ्या वर्षी ती पटसंख्या जर तेवढी आली तर ती आरक्षण तुम्ही एकदा गेल्यानंतर तुम्हाला नवीन नियमानुसार पंधरा अधिक एक एवढे विद्यार्थी झाल्याशिवाय तिसरं पद निर्माण होणार नाही. इयत्ता पहिली ते पाचवीच्या गटासाठी दोनशे दहापेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देयपदाची गणना करताना दोनशे दहा विद्यार्थ्यापर्यंत सात शिक्षक व त्यापुढील म्हणजे दोनशे दहाच्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति चाळीस विद्यार्थी संख्येवर एक पद देय होईल. एक पॉईंट चार सहा ते आठ गटामध्ये आर टीच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या पस्तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे अठरा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता सहावी ते आठवीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होणारी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. एक पॉईंट सहा इयत्ता सहा ते आठवीच्या गटामध्ये मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. एक पॉईंट सात संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता सहावी ते आठवीच्या गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयनिहाय येणारा कारभार विचारात घ्यावा. मुख्याध्यापक पद प्राथमिक, उच्च प्राथमिक इयत्ता एक ते चार किंवा पाच किंवा इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवी. अनुक्रमांक एक पद मुख्याध्यापक गट इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवी, गट संख्येचा निकष एकशे पन्नास. देयपद एक पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देणारी किमान आवश्यक संख्या एकशे पस्तीस आणि मुख्याध्यापक एक ते सात किंवा एक ते आठ एकशे पन्नास. देयपद एक यालासुद्धा एकशे पस्तीस पदासाठी संरक्षण देणारी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या आहे. माध्यमिक शाळा इयत्ता एक ते पाच किंवा सहा ते सहावी किंवा सहा ते आठ किंवा नऊ ते दहावी यासाठी माध्यमिक शाळेसाठी निकष आहेत. इयत्ता एक ते पहिली वीस ते तीस विद्यार्थी एक शिक्षक, दोन्ही ठिकाणी वीस वीस विद्यार्थी, एकतीस ते साठ दोन शिक्षक, शेहेचाळीस नवीन पदासाठी आणि एकतीस पूर्वीच्या पदासाठी संरक्षण. एकसष्ट ते नव्वद तीन शिक्षक, नवीन पद मंजूर शहात्तर विद्यार्थी, जुन्या पदासाठी एकसष्ट विद्यार्थी. एक्क्याण्णव ते एकशे वीस चार शिक्षक, एकशे सहा नवीन शिक्षक आणि एक्क्याण्णव पूर्वीच्या पदास आरक्षण. एकशे एकवीस ते एकशे पन्नास पाच शिक्षक, एकशे छत्तीस नवीन पदासाठी आणि पूर्वीच्या पदासाठी एकशे एकवीस. एकशे एक्कावन्न ते एकशे ऐंशी सहा शिक्षक, नवीन पदासाठी एकशे सहासष्ट विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास संरक्षण किमान एकशे एक्कावन्न विद्यार्थी. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे दहा सात शिक्षक, नवीन पद मंजूर होण्यासाठी एकशे शहाण्णव विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास संरक्षणासाठी एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी. दोनशे दहा विद्यार्थी संख्येपर्यंत आर टी निकषानुसार प्रति तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. त्यानंतर दोनशे अकरा ते दोनशे पन्नास आठ शिक्षक, दोनशे एकतीस नवीन पदासाठी मान्यता आणि दोनशे दहा पूर्वीच्या पदासाठी संरक्षण. दोनशे दहा विद्यार्थी संख्येनंतर प्रति चाळीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. कोणतीही एक इयत्ता असेल माध्यमिक शाळेसाठी वीस ते पस्तीस विद्यार्थी एक शिक्षक, दोन्ही ठिकाणी वीस वीस विद्यार्थी. छत्तीस ते सत्तर दोन शिक्षक, नवीन पदासाठी त्रेपन्न आणि जुन्या पदाला आरक्षण छत्तीस विद्यार्थी. एकाहत्तर ते एकशे पाच तीन शिक्षक, अठ्ठ्याऐंशी नवीन पदासाठी आणि एकाहत्तर जुन्या पदासाठी. एकशे पाचच्या पुढे प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. सहावी ते आठवी कोणतेही दोन इयत्ता असल्यास चाळीस ते सत्तर दोन शिक्षक, दोन्ही ठिकाणी चाळीस विद्यार्थी. एकाहत्तर ते एकशे पाच तीन शिक्षक, नवीन संच मान्यता निर्माण करण्यासाठी अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आणि पूर्वीच्या पदास आरक्षण एकाहत्तर विद्यार्थी. एकशे पाचच्या पुढे प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. तीनही इयत्ता असल्यास साठ ते एकशे पाच तीन शिक्षक, दोन्ही ठिकाणी साठ साठ किमान विद्यार्थी संख्या हवी. एकशे सहा ते एकशे चाळीस चार शिक्षक, नवीन संच मान्यतेसाठी एकशे तेवीस आणि जुन्यासाठी एकशे सहा. एकशे एक्केचाळीस ते एकशे पंच्याहत्तर पाच शिक्षक, एकशे अठ्ठावन्न नवीन पाचव्या पदासाठी आणि पाचव्या पदाला आरक्षणासाठी एकशे एक्केचाळीस विद्यार्थी. एकशे पंच्याहत्तरच्या पुढे गेल्यानंतर प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. त्यानंतर इयत्ता नववी आणि दहावी कोणतेही शाळेत एक इयत्ता असल्यास वीस ते साठ एक शिक्षक, दोन्ही ठिकाणी वीस विद्यार्थी. एकसष्ट ते शंभर दोन शिक्षक, एक्क्याऐंशी नवीन पदासाठी आणि एकसष्ट जुन्या पदासाठी. एकशे एक ते एकशे चाळीस तीन शिक्षक, एकशे एकवीस नवीन पदाला आणि एकशे एक जुन्या पदाला. एकशे एक्केचाळीस ते एकशे ऐंशी चार शिक्षक, एकशे एकसष्ट नवीन पदासाठी आणि एकशे एक्केचाळीस पूर्वीच्या पदासाठी. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे वीस पाच शिक्षक, दोनशे एक नवीन पदाला आणि एकशे एक्क्याऐंशी जुन्या पदासाठी.
आता दोनही इयत्ता व प्रत्येक इयत्तेत किमान वीस विद्यार्थी असल्यास, बघा अट आहे प्रत्येक इयत्तेत किमान वीस विद्यार्थी, तर चाळीस ते शंभरपर्यंत तीन शिक्षक, दोन्ही ठिकाणी चाळीस चाळीस विद्यार्थी हवे, म्हणजे नववी आणि दहावी. एकशे एक ते एकशे चाळीस चार शिक्षक, एकशे एकवीस नवीन आणि एकशे एक जुन्या याच्यास. एकशे एक्केचाळीस ते एकशे ऐंशी पाच शिक्षक, एकशे एकसष्ट नवीनसाठी, एकशे एक्केचाळीस जुन्यासाठी. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे वीस सहा शिक्षक, दोनशे एक नवीन पदासाठी आणि एकशे एक्क्याऐंशी पूर्वीच्या पदासाठी आरक्षण. दोनशे एकवीसच्या पुढे प्रति चाळीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थी संख्येच्या गटासाठी आर टीच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे पंधरा अधिक एक म्हणजे सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. तीन पॉईंट दोन विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. तीन पॉईंट तीन इयत्ता पहिली ते पाचवीच्या गटात दोनशे दहापेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असल्यास देयपदाची गणना करताना दोनशे दहा विद्यार्थ्यांपर्यंत सात शिक्षक व त्यापुढील दोनशे दहा नंतरचे विद्यार्थी प्रति चाळीस विद्यार्थी संख्येवर पदे देय होतील. तीन पॉईंट चार इयत्ता सहा ते आठ वी गटामध्ये आर टीच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या पस्तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे विद्यार्थी म्हणजेच सतरा अधिक एक म्हणजे अठरा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. तीन पॉईंट पाच इयत्ता सहावी ते आठवीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होणारी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. तीन पॉईंट सहा विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. तीन पॉईंट सात इयत्ता नववी ते दहावी या गटामध्ये दोनशे वीसपेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होण्यासाठी गटासाठी आवश्यक असलेल्या चाळीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे किमान एकवीस असल्यास पुढील पद देय होईल. तीन पॉईंट आठ संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता सहावी ते आठवीच्या गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयनिहाय येणारा कारभार विचारात घ्यावा. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पद, माध्यमिक शाळा. शाळा प्रकार इयत्ता एक ते पाच ते दहावी किंवा एक ते पाच ते बारावी आणि आठ ते दहा किंवा आठ ते बारा. मुख्याध्यापक एकशे पन्नास, किमान विद्यार्थी संख्या एक पद. उपमुख्याध्यापक एकतीस विद्यार्थी पद संख्या एक मुख एक पद. पर्यवेक्षक सोळा ते शेहेचाळीस शिक्षक. बघा, उप उपमुख्याध्यापक पद मंजूर होण्यासाठी एकतीस शिक्षक पद पाहिजे आणि पर्यवेक्षकासाठी सोळा ते शेहेचाळीस शिक्षक पद असेल तर एक पर्यवेक्षक, शेहेचाळीस ते साठ शिक्षक पदसंख्या असेल तर दोन आणि एकसष्टच्या पुढे पदसंख्या असेल, शिक्षक संख्या असेल तर तीन पर्यवेक्षक मंजूर होतात.
उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावे. पूर्ण जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकांच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावे, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे. चार पॉईंट दोन उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक ही पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर शिक्षक अनुदानित अनुदानित विनाअनुदानित व सह विचार घेण्यात येतील. पद कमी होत असल्यास उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक पदावर मान्यताप्राप्त कर्मचारी कार्यरत असल्यास त्याच संस्थेतील समायोजन होईल. समायोजनासाठी पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण राहील. विशेष शिक्षक माध्यमिक शाळा इयत्ता पहिली ते दहावी दोनशे एक्कावन्न ते पाचशे विशेष शिक्षक क्रीडा एक पद, विशेष कला शिक्षक निरंक, विशेष शिक्षक कार्यानुभव निरंक, एकूण शिक्षक एक. पाचशे एक ते सातशे पन्नास क्रीडाचा एक शिक्षक, कलेचा एक शिक्षक आणि कार्यानुभवाचा एक असे तीन पदं मंजूर. सातशे पन्नास ते एक हजार असेल तर दोन क्रीडा, एक कला आणि एक कार्यानुभव असे चार पदं. एक हजार ते बाराशे पन्नास जर असेल तर दोन क्रीडा, दोन कला आणि एक कार्यानुभव असे पाच पदे. एक हजार दोनशे एक्कावन्न ते पंधराशे जर असेल तर तीन क्रीडा, दोन कला आणि एक कार्यानुभव अशी सहा पदे. आणि पंधराशेच्या पुढे जर विद्यार्थी संख्या असेल तर तीन क्रीडा, दोन कला आणि दोन कार्यानुभव अशी सात पदे मंजूर होणार. जर इयत्ता आठवी ते दहावी जर असेल तर एकशे एक्कावन्न ते पाचशे एक क्रीडा शिक्षक, बाकी निरंक. पाचशे एक ते सातशे पन्नास एक क्रीडा, एक कला, एक कार्यानुभव असे एकूण तीन पदे. सातशे पन्नास ते एक हजार दोन क्रीडा, एक कला आणि एक कार्यानुभव चार पदे. एक हजार ते बाराशे पन्नास असेल तर दोन क्रीडा, दोन कला, एक कार्यानुभव असे पाच पदे. बाराशे एक्कावन्न ते पंधराशे तीन क्रीडा, दोन कला आणि एक कार्यानुभव असे एकूण सहा पदे. आणि पंधराशेच्या पुढे जर असेल तर तीन क्रीडा, दोन कला आणि दोन कार्यानुभव असे एकूण सात पदे मंजूर होतील. शारीरिक शिक्षण या विषयासाठी शिक्षक नियुक्त करताना पूर्णवेळ शिक्षकाच्या किमान पन्नास टक्के शारीरिक शिक्षण या विषयाचा कार्यभार आवश्यक राहील व अशा नियुक्त्या होणाऱ्या शिक्षकास उर्वरित कार्यभार त्याच्या पदवी स्तरावरील अध्यापनाच्या विषयाचा राहील. कार्यभार गणना करताना शाळेतील इयत्ता सहावीच्या पासून पुढील सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील. नियुक्त कर करणारा येणारा शिक्षक इयत्ता नववी ते दहावीच्या गटातील असेल. पाच पॉईंट दोन कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी विशेष शिक्षकाच्या नियुक्तीसाठी त्या त्या शिक्षक विषयाचा पूर्णवेळ कार्यभार येईल.
त्यावेळी सदर पदावर नियुक्त करताना कार्यभार गणना करताना शाळेतील सहावीच्या पासूनच्या पुढील सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील. नियुक्त करणारा शिक्षक इयत्ता सहा ते आठ गटातील असेल. पाच पॉईंट तीन उपरोक्त तक्त्यात नमूद केल्यानुसार ज्या शाळांना कारभार अभावी विशेष शिक्षक मंजूर होणार नाहीत अशा शाळांमध्ये नजीकच्या शाळातील विशेष शिक्षक मॅपिंग करून उपलब्ध करून देण्यात येतील. पाच पॉईंट चार जिल्हा परिषद शाळांसाठी विशेष शिक्षकाच्या अनुषंगाने गट स्तरावरून दोन C W S N children with special needs शिक्षक व शिक्षके केंद्र स्तरावर एक क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल. पाच पॉईंट पाच उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद अनुदेय होणारी विशेष शिक्षकाची पदे राज्याच्या एकूण पायाभूत पदाच्या मर्यादेत मंजूर केली जातील. सहा पॉईंट एक ते वीस पटसंख्या असणाऱ्या शाळांकरिता संच मान्यता. संच मान्यता करताना एक ते वीस पदा पटाकरिता प्रथम एकच पद मान्य करावे. त्यानंतर सर्व प्रथम अकरा ते वीस पटाकरिता किमान एक शिक्षक नियमित आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेनुसार नियुक्ती करण्यात यावी. सहा ते दहा पटाच्या शाळेमध्ये आवश्यकतेप्रमाणे एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात यावा आणि सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध नसल्यास नियमित शिक्षक देण्यात यावा. सात सर्वसाधारण सात पॉईंट एक सरळ प्रणालीतील केवळ आधार क्रमांक प्रणालीत असलेली दिनांक तीस सप्टेंबर रोजी विद्यार्थी संख्या संच मान्यतेतील पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. विद्यार्थी संख्येची माहिती शाळांनी सोळा ऑगस्ट व शिक्षणाधिकारी व तत्सम सक्षम अधिकारी एक एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्तरावरील कारवाई पूर्ण करतील. संकेतस्थळावर संच मान्यतेची कारवाई पूर्ण करून शिक्षणाधिकारी संच मान्यता शाळांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत वितरित करतील आणि पंधरा नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन पूर्ण करण्यात येईल. सात पॉईंट दोन शाळेत उपलब्ध असलेले वर्गसंख्येपेक्षा अधिक शिक्षक पदे मान्य होत असल्यास त्यानुसार शाळेत वर्गखोलींची संख्या आवश्यक आहे. सात पॉईंट तीन बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार नऊमधील भाग तीन कलम चार सहानुसार क इयत्ता पहिली ते पाचवी यामध्ये शिकणाऱ्या बालकाच्या वस्ती नजीकच्या एक किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत व सहा ते अकरा वयोगटातील किमान वीस बालके उपलब्ध होतील तेथे शाळा स्थापन केली जाईल. चार पॉईंट सात इयत्ता सहा ते आठवीमध्ये शिकणाऱ्या बालकाच्या वस्तीनजीकच्या तीन किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत व इयत्ता पाचवीमध्ये किमान वीस बालके उपलब्ध असेल तेथे शाळा स्थापन केली जाईल. सात पॉईंट पाच तुकडी व्यवस्था बंद करण्यात आल्यामुळे पुढील काळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावीच्या शाळांचा नैसर्गिक वाढ राहणार नाही. आठ शिक्षकांच्या समायोजनाबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय आणि महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली आठ एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील तरतूद आणि त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले प्रचलित नियम कायम राहतील.
सदर शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून संच मान्यता करण्यात याव्यात. सदर शासन निर्णय शासनाच्या W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि सदर शासन निर्णय हा महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या नावाने आणि आदेशानुसार काढण्यात आलेला आहे. तरी सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून वरीलप्रमाणे संचमान्य संचमान्यताचे निकष बदलण्यात आले असून आणि सदरील संचमान्यतेचे निकष आता येणाऱ्या नवीन सत्रात लागू राहणार आहेत. धन्यवाद.